पोस्टाच्या फॉर्म भरण्यासाठीच्या प्रोसेसमध्ये आपण आज पाहणार आहोत की पोस्टाचा फॉर्म कसा भरायचा असतो. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपलं अकाउंट तयार करून घ्यावं लागेल, लॉग इन I D. ती लॉग इन I D तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपला ओ टी पी येईल, जो आपला रेग्युलर नंबर असेल तो. आता मी इथे माझा नंबर टाकून घेतो. आता हे व्हॅलिड करून घेऊया. ते व्हॅलिडेशन म्हणजे आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येतो, त्यासाठी व्हॅलिड करावा लागतो. त्यासोबत आपल्याला ईमेल पण टाकून घ्यायचं, दोन्ही टाकून घेऊया म्हणजे आपल्याला व्हॅलिड करता येईल. आता ओ टी पी आला आहे माझ्या मोबाईलवर, तर मी ओ टी पी टाकून घेतो. आता इथे आपल्याला आपल्या वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे, तेही आपल्या दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे त्याच पद्धतीने टाकायचं आहे. मी आता इथे कसं पण टाकत आहे रँडम, पण तुम्ही तसं टाकू नका, त्यामध्ये तुमचं व्यवस्थित जे नाव आहे तेच टाका. आता इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे तुमची, जी तुमच्या मार्कशीटवर असेलच. तुमचं जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल. जर तुम्ही डिसेबिलिटी किंवा इन केस ऑफ ट्रान्सजेंडर असाल तर ते पण आहे. इथे तुम्ही तुमची कास्ट टाका. इथे तुमची स्टेट येतं जिथे तुम्ही पास झालात, पासिंग इयर तुमचं दहावीचं.
दोन हजार वीस आणि इथं आता तुमचं कॅप्चर फिल करून घ्या. हे झालं तुमचं लॉग इन I D तयार झाली. ओके क्लिक करून घ्या. आता पुढे तुम तुमच्यासमोर एक ते डिस्प्लेवरती एक नंबर दिसेल, टोकन नंबर टाईप दिसेल. तो टोकन नंबर तसाच रजिस्टर तो रजिस्ट्रेशन नंबर असतो आहे. आता इथे तुम्हाला तुमची सगळी माहिती दिसेल, ती माहिती ठेवा. टोकन नंबर आता पुढे येईल. पहिलं तुमचं सगळं सगळी माहिती इथे भरून घ्या. आधार कार्ड नंबर आहे इथे तुमचं, मी आधार कार्ड नंबर टाकून घेतो पहिलं. इथे तुम्ही डिसेबल डिस तुमची लँग्वेज टाकून घ्या. इथे तुम्ही एम्प्लॉय आहात का, तुम्ही कुठे काम करता का त्या बाबतीत आहे. आणि इथे तुमचा फोटो टाकून घ्या. आता इथे तुमचा टोकन नंबर जनरेट झाला असेल, ह्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा कुठेतरी नंबर याचा फोटो मारून ठेवा, कारण हाच तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. ते तुम्ही बघू शकता की तुमचं ॲप्लिकेशनचं स्टेटस काय आहे. नंतर जर तुम्हाला बघायचं असेल तर ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचा फोन नंबर खाली टाकून तुम्ही नंतर लॉग इन करू शकता तुमचं फॉर्म बघण्यासाठी. आता इथे आपण व्हेरिफिकेशन करूया. इथे तुम्ही तुमचा तो नंब तो नंबर आणि तुमचं सर्कल ऑफ ॲप्लिकेशन म्हणजेच तुमचं जे तु तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे, महाराष्ट्रामध्ये भरलेला असाल तर महाराष्ट्रामध्ये टाकायचं. आता सबमिट म्हणा. इथे तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, जो तुम्ही पहिल्यांदा रजिस्टर केला ना त्याच नंबरवरती तुमचा ओ टी पी येईल.
आता इथे तुमचा कॅप्चर फिल करून घ्या. आता इथे तुमचा ॲड्रेस टाका, जो तुमचा रेग्युलर ॲड्रेस असेल तो. आता तुमचे पासिंग इयर टाका. पासिंग तुम्ही जिथे पास झालेला आहात ते महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे, बाहेर आहे, कोणता आहे ते इयर नाही, सॉरी. आता इथे मार्क्स, आता तुमचे जे मार्क्स असतील ते मार्क्स इथे टाकून घ्या. आता इथे सायन्स, सायन्समध्ये तुम्हाला किती मार्क आहेत ते टाकून घ्या. आता इथे तुमचा सब्जेक्ट दहावीमध्ये कोण कोण कोणता होता ते, आता इथे सेकंड लँग्वेज इंग्लिश इंग्लिश असणार. I T ते तो माझा सब्जेक्ट नव्हता त्यामुळे मी इथे भरलेला नाही आहे. First language Marathi, third language Hindi. भरपूर जणांचा संस्कृतही असू शकतो.
तर आता इथे सबमिट करा. आता इथे तुम्ही प्रेफरन्स द्यायचा आहे तुमच्या, इथे तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे बघा. हा आहे पे प्रेफरन्स प्रेफरन्स लिस्ट कोल्हापूरमध्ये आता आम्ही जसं भर दुसरा, तिसरा, इथे मी चौथा, इथे मी पाचवा, इथे सहावा, इथे सातवा, इथे आठवा, इथे नववा आणि इथे दहावा. अशा पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्हाला आणि जर द्यायचं असेल तर पुढे जाऊन पुढे देखील असते. इथे तुम्ही डिक्लेरेशन फॉर्म आहे, तुम्ही ते वाचून घ्या सगळं. जर तुम्हाला आणि बघायचं असेल पुढे देखील आहे, पुढे सुद्धा भरपूर असतात. तुम्ही प्रेफरन्स द्या व्यवस्थित. तुम्ही प्रत्येक ह्याला प्रेफरन्स द्या की कुठे तुम्हाला योग्य वाटतं कामासाठी. ते भरपूर पुढे ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही भरून घेऊ शकता. ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे आता आपलं. हे बघा आपला फॉर्म, हा प्रिंट मारून घ्या आणि तुमच्याजवळ ठेवा. इथे तुम्हाला सगळं दिसते.